अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि याच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत की आपली कुलदैवता कोणती आहे आणि ते कसे ओळखायचे. बऱ्याच जणांना आपली कुलदेव दैवत किंवा कुलदेव कुलदेवता क कोणती आहे हे माहीत नसतं. तर त्याच संदर्भात आज आपण हा आपला व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्हालाही जर तुमची कुलदैवता कोणती आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुम्हाला जर तुमच्या कुलदेवी कुलदैवताचे नाव माहीत असेल तर ते लिहायला विसरू नका. तर कुल आणि देवता या दोन शब्दांपासून कुलदेवता हा शब्द तयार झालेला आहे. ज्यावेळेस हे दैवत पुरुष असतात त्यावेळेस त्यांना कुलदैवत म्हणतो आणि ज्यावेळेस हे दैवत स्त्री असते तेव्हा तिला कुलदेवी या नावाने आपण ओळखतो व त्या कुलदेव व त्या देवतांना कुलदैवत असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस ही देवता स्त्री असते त्यावेळेस कुलदेवतांना कुलदेवी असं म्हटलं जातं. तर दोन्ही मिळून आपलं कुलदैवत तयार होतं. तर प्रत्येकाच्या कुळामध्ये स्त्री देवता आणि पुरुष देवता हे दोन्ही असतात, त्यांना आपण कुलदेव किंवा कुलदेवी असं म्हणत असतो. तर नेमकं असतं काय की आपले जे पूर्वज सगळ्यात अगोदर ज्या ठिकाणी राहायचे त्या ठिकाणी आपलं जे मूळ ठिकाण असतं त्यांच्या पण नंतर तिथपासून आपलं जे वंश वाढत वाढत आपण सुद्धा जन्माला आलेलो आहोत. आणि आपल्या पूर्वजांचे जे काही मूळ ठिकाण आहे आणि त्याच्या आसपास जी काही मंदिरं वगैरे होती आणि ज्या परिसरामध्ये आपण राहायचो त्या ठिकाणीचे आसपासचे जे काही देवी देवता असतात आणि त्यांना आपण कुलदैवत मानायचे. म्हणूनच वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी जाऊन यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा असे म्हटले जाते. प्रत्येक कुळानुसार हा प्रत्येक घराण्याचा वे घराण्यांचा वेगवेगळं कुलदैवत असू शकतं. आणि आपल्या घरी जेव्हा लग्न कार्य, मुंज, वास्तुशांती किंवा इतर कोणतेही धार्मिक कार्यक्रम ज्यावेळेस होतात त्यावेळेस आपल्याला कुलदैवताला जावं हा सगळ्यात महत्त्वाचा म भाग असतो. जेव्हा आपल्या घरी लहान बाळ जन्माला येतं आणि ते बाळ थोडं मोठं झालं म्हणजे जर आपण त्या बाळाला घेऊन प्रवास करू शकत असू तर आपण त्या बाळाला घेऊन आपल्या कुलदैवत आणि कुलदैवताच्या ठिकाणी जाऊन यायचं असतं. त्यानंतर बघा, जर लग्न वगैरे झालेलं असेल तर गोंधळ वगैरे असतं, बऱ्याच ठिकाणी गोंधळ वगैरे घालतात आणि त्याच्यानंतर लग्नाचे सर्व विधी वगैरे आटोपल्यानंतर ते कुलदैवताला वगैरे आपण आपल्याला जाऊन येतो. उदाहरणार्थ जेजुरी असेल, तुळजापूरची अंबाबाई असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा बऱ्याच जणांची रेणुका माता असू शकते. वे प्रत्येकाचे हे वेगवेगळे कुलदैवत आणि कुलदेवी हे असू शकतात. हे दर्शन केल्यानंतर आपला संसार सुखाचा होतो किंवा जे आपलं काही लहान बाळ असेल त्या लहान बाळांना घेऊन ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस काय होतं की त्या कुलदैवतांचा आशीर्वाद आपल्या बाळाला मिळतं त्यामुळे कुलदैवत आणि कुलदेवी यांची जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या पूर्वजांचं जे काही मूळ ठिकाण आहे, मूळ गाव आहे, त्या ठिकाणी एकदा तुम्ही जाऊन या. तुमच्या आडनावांची जी काही लोकं असतील तुमच्या कुळाची त्या ठिकाणी राहत असतीलच, तर त्यांच्याकडे तुम्ही त्याबद्दल चौकशी करू शकता. त्यावरून सुद्धा तुम्हाला तुमच्या कुळाची कुलदैवत किंवा कुलदैवता कोणता आहे हे माहिती होऊ शकेल. आपल्या ज्या काही मागच्या तीन चार पिढ्या काही कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त किंवा इतर काही कारणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हे वास्तव्याला गेलेले असतात आणि त्यामुळे त्यांनासुद्धा व्यवस्थित सांगता येत नाही की आपली कुलदेवी आणि कुलदैवत कोणतं आहे ते. आपण त्यांची माहिती नसल्यामुळे कुलदैवतेची आपण सेवासुद्धा करू शकत नाही. जर आपल्याला कुलदैवत आणि कुलदेवता माहितीच नसेल तर आपण त्यांची सेवाही करू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला योग्य जर कुलदेवतेंची माहिती करून घ्यायची असेल तर आपण आपल्या पूर्वजांच्या मूळ गावी जाऊन, ज्या ठिकाणी आपले पूर्वज राहायचे त्या ठिकाणी जाऊन आपण जर माहिती घेतली तर तुम्हाला नक्कीच हे आपले कुलदैवत किंवा कुलदेवता कोण आहे हे माहिती होईल. त्यानंतर तुमचे जे काय भाऊबंदकी भावकी वगैरे राहतात अशा ठिकाणी जरी तु सुद्धा तुम्ही गेलात तरीसुद्धा त्या ठिकाण ठिकाणावरून सुद्धा तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. हे बघा, बऱ्याच ठिकाणी कसं हेळवी वगैरे लोक जे असतात ना त्यांनासुद्धा हे बरेचसे लोक भाट वगैरे म्हणतात, त्यांच्याकडून सु कडून सुद्धा आपण हे जाणून घेऊ शकतो. त्यावरून सुद्धा आपल्याला आयडिया येईल की आपल्या गावामध्ये जर तू किंवा तुमच्या गावामध्ये हे लोक येत असतील तर हे लोक कोण असतात, तर यांच्याकडे आपल्या पूर्वजांचं जे काय असतं ना माहिती असते, त्या सगळ्यांचं रेकॉर्ड त्यांच्याकडे असतो, इतिहास त्यांच्याकडे असतो. आपल्या आजोबांचं, त्यांच्या वडिलांचं, त्यांच्या वडिलांच्या वडिलांचं, ज्याला आपण फॅमिली ट्री किंवा वंश परंपरा म्हणतो, त्या सर्वांना आपण या आपल्या पद्धतीने किती भाऊ होते, त्यांच्या वडिलांना किती भाऊ होते, त्यांचे नाव काय आहे, जिथून आपला वंशावळ सुरू होते तेव्हापासूनची जी काही नावं असतात ती नावं त्यांच्याकडे असतात. त्यांना भाऊ किती, बहिणी कुठे किती, त्यांना कुठे दिलं होतं, त्यांच्या नवऱ्यांची नावं काय आहे, त्यांना मुलं किती होती, ही सगळा हा सगळा इतिहास त्यांच्याकडे असतो. आणि त्यांच्याकडे आपली कुलदेवी कुलदेवता कोण आहे, तिचं मूळ ठिकाण कोणतं, त्या ठिकाणी आपण दर्शनाला गेले पाहिजे, अशा सर्व माहिती त्यांच्याकडे असते. जर तुमच्याकडे सुद्धा अशा समाजाचे लोक येत असतील तर त्या लोकांना आपण भाट असे म्हणत असतो. तर तुमच्याकडे जर येत असतील तर ते सुद्धा तुम्हाला या प्रकारची बरीचशी माहिती देऊ शकतील. ही लोकं बऱ्याच ठिकाणी काय माहिती देतात, आपलं जर दैवत कोणतं आहे ते माहिती नसेल तर लग्नाच्या वेळेस बघा आपलं जे दैवक आहे ते दैवकाला सुद्धा आपण काय काय घेऊ शकतो, त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टी आपल्या देवघरामध्ये वर्ग आहेत किंवा काही घडलेलं असतं ना, त्यामुळे ठराविक प्रकारची जी झाडं वगैरे असतात ती आपल्या घरामध्ये लावली जात नाहीत.
बऱ्याच ठिकाणी जेव्हा गोवरा वगैरे लावतात, लिंपण करतात, तेव्हा इरलं म्हणतात त्याला, त्या ठिकाणी पूर्णपणे पॅक केलं जात नाही, ते असं ओपनच सोडलं जातं. किंवा बऱ्याच ठिकाणी ब आपल्याही तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक ठिकाणी हे असे वेगवेगळे नियम आहेत. आपल्या कुटुंबासाठी काही ज्या गोष्टी वर्ज्य आहेत त्या आपल्या पूर्वजांनी याचीसुद्धा आपल्याला माहिती नक्कीच दे करून दिलेली असते. जर तुम्हाला तुमची कुलदैवता माहिती झाली नाही तर तुम्ही कुलाचारानुसार दर शुक्रवारी एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. त्यावरून सुद्धा तुम्हाला तुमची कुलदेवी कुलदैवता कोणता आहे हे माहीत होण्यास मदत होईल. हे जे उपाय आहे ते तुम्हाला दर शुक्रवारी म्हणजेच तीन शुक्रवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय फार काही अवघड नाही. त्यासाठी तुम्हाला अकरा विड्याची म्हणजेच नागवेलीची पानं घ्यायची आहेत. त्यानंतर त्या नागवेलीच्या पानावरती एक एक सुपारी तुम्हाला मांडायची आहे. त्याच्या आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करू शकता. आणि एक एक रुपयाची जी नाणी आहेत अशी अकरा नाणीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर जी पहिली सुपारी आपण मांडलेली आहे ती पहिली सुपारी गणपती बाप्पांच्या नावाने म्हणजे श्री गणेशांच्या नावाने तुम्हाला ठेवायची आहे. दुसरी सुपारी आपल्या कुलदेवतेच्या नावाने ठेवायची आहे. आपल्याला कुलदेवतेचं जर नाव माहीत नसेल त्यामुळे आपल्याला ही अशी सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर जी आपली कुलदेवताचं नाव माहिती असणं हे गरजेचंच नाही आहे, त्यासाठीच हा आपला व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्ही ते सुपारी ठेवताना ते कुलदेवतेच्या जे काही असेल त्या नावाने ठेवायचं. त्यानंतर तिसरी जी सुपारी आहे ती आपलं जे कुळाचं कुलपुरुष आहेत त्यांच्या नावाने ठेवायची. चौथी सुपारी आपले जे वास्तुपुरुष असतात त्यांच्या नावाने, पाचवी सुपारी वास्तुदेवतेच्या नावाने आणि उरलेल्या ज्या काही सहा सुपाऱ्या आहेत त्या तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाने ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे मांडणी करून झाली की प्रत्येक सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण श्री गणेश म्हणून जी सुपारी ठेवलेली आहे तिला तुम्हाला कुंकू व्हायचं नाही आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हळद, तांदूळ आणि एखादं फूल तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर जितक्या तुम्ही आपण सुपारी ठेवणार आहोत त्या सर्व सुपाऱ्यांसाठी तुम्हाला अकरा फुलंसुद्धा तुम्ही प्रत्येकाला वाहू शकता. त्यानंतर हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला वाहायचे आहे. फक्त गणपती बाप्पांच्या सुपारीला तुम्हाला कुंकू अर्पण नाही करायचे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही गोडामध्ये खीर वगैरे हे असे शिरा असे प्रकार तुम्ही पदार्थ कुलदैवतांना सात्विक नैवेद्य म्हणून तुम्ही देऊ शकता. बऱ्याच ठिकाणी बघा कुलदैवतांना मांसाहारी नैवेद्यसुद्धा चालतो, पण आपल्याला आपली कुलदेवी किंवा कुलदेवताच जर माहिती नसेल तर आपण हे कसे ठरवायचं की आपल्याला नैवेद्य नेमका कोणता ठेवायचा आहे. म्हणून आपण दोन्ही प्रकारचे नैवेद्य ठेवू शकतो. मांसाहारी नैवेद्य म्हणजेच तुम्हाला काही मांसाहारी पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य ठेवायचा नाही आहे, कारण बऱ्याचशा घरामध्ये मांसाहारसुद्धा चालत नसतो.
त्यामुळे तुम्ही एक गोड पदार्थ बनवू शकता, ज्याच्यामध्ये खीर म म्हणून तुम्ही गोडामध्ये देऊ शकता आणि ज्यामध्ये मीठ वगैरे वापरून तयार केलेला पदार्थ आहे त्याच्यामध्ये तुम्ही रव्याचा शिरा किंवा उपमा वगैरे असा ठे जरी ठेवला तरी चालेल, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्ही कांदा आणि लसणाचा वापर केलेला ना असला पाहिजे. ज्यामध्ये कांदा लसूण नाही असा सुद्धा एखादा पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तांबूल. हे बघा, देवी देवतांना तांबूल खूप प्रिय असतो. तांबूल म्हणजेच काय, तर जो विड्या नागवेलीच्या पानांचा विड्या असतो, या पानाच्या विड्यामध्ये बडीशेप असते. बडी त्यानंतर जे आपण मुखवास वगैरे तयार करतो ते मुखवाससुद्धा तुम्ही त्या पानावरती ठेवू शकता. यालाच तांबूल असे म्हटलं जातं. देवी देवतांना तांबूल अतिशय प्रिय आहे हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर देवीला पानाचा विडा हा अत्यंत प्रिय आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तो सुद्धा ठेवू शकता. आपल्याला आपली कुलदेवीच माहिती करायची असेल तर प्रत्येक कुलदेवीला म्हणजे देवीचे जे काही रूप असतं त्यांना शिराचा नैवेद्यसुद्धा देऊ शकता तुम्ही. शिराचा नैवेद्यसुद्धा त्यांना खूप प्रिय असतो. त्यामुळे गोड पदार्थ ज्यावेळेस तुम्ही बनवाल त्यामध्ये तुम्ही खिरीचा आवर्जून समावेश करा. या असे केल्याने आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यास मदत होईल. त्यानंतर तांबूलसुद्धा ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तांबूलसुद्धा तुम्ही नक्की ठेवू शकता किंवा घरच्या घरीसुद्धा तांबूल बनवून तुम्ही ठेवू शकता. तिन्ही प्रकार शुक्रवारी तुम्हाला ह्या अशाच पद्धतीने पूजाची मांडणी करायची आहे आणि पूजेची मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमची जी कोणी कुलदेवता असेल ती आम्हाला माहिती होऊ दे. तर पहिल्या शुक्रवारी हे अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की आपण या कुलाचारांचं पालन न केल्यामुळे तुम्हाला जो काही त्रास होत होता ते तुम्हाला पहिल्याच आठवड्यामध्ये कमी झाल्याचे दिसून येईल. त्यानंतर दुसऱ्या शुक्रवारी आपण एखाद्या सुवासिनी महिलेला आपल्या घरी बोलावू शकता आणि तिची तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. त्यानंतर तिला तुम्ही दूध, साखर किंवा खिरीचा नैवेद्यसुद्धा खायला देऊ शकता आणि तिची खाणा नारळाने ओटीसुद्धा भरू शकता. त्यानंतर ओटी भरून झाल्यानंतर तुम्हाला तिला हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे. हे तिला तुम्ही देवीचा अवतार समजून तुम्ही तिचा नमस्कारसुद्धा करायचा आहे. यानंतर शेवटच्या शुक्रवारी तुम्ही तुमच्या भावकीतले जे काही लोक आहेत त्यांच्यातली तुम्हाला जास्तीत जास्त बोलावणं शक्य झालं तर अकरा किंवा एकवीस बोलू शकता. आणि जर तुमच्याकडे एवढे लोकांना तुम्ही बोलू शकत नसाल तर तुम्हाला एखादं जोडपंसुद्धा तुम्ही भावकीतलं बोलवू शकता आणि यांना तुम्हाला जेवायलासुद्धा घालायचं आहे. त्यानंतर जे काही तिसऱ्या पद्धतीचं जसं आपण उद्यापन करतो ना त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. एखाद्या तिसऱ्या शुक्रवारी तुम्हाला जेवणाचा कार्यक्रम करून उद्यापन तुम्ही करू शकता.
त्यानंतर जे काही तुम्ही भावकीतलं एक जोडपं आहे, एक स्त्री आणि एक पुरुष, हे असं केल्यामुळे तुम्हाला जे काही तुमचं कुलदेवा दैवत किंवा कुलदेवी माहिती नसेल ते तुम्हाला माहिती होण्यासुद्धा मदत होईल. त्यानंतर जर ख तुमची ही जर पूजा खरोखरच सफल झाली, तुमचे कुलदैवत जर तुमच्यावर प्रसन्न झाले आणि तुमचे जर कर्म चांगले असतील तर तुमची पूजा सार्थकी लागली असे तुम्ही म्हणू शकता. आणि तुमचे कुलदेव कुलदैवत कोणत्या ना कोणत्या मार्गे येऊन तुम्हाला त्यांचा दृष्टांत देऊन जातील. जसं की तुमच्या घरामधील ज्येष्ठ व्यक्तींच्या स्वप्नामध्ये सुद्धा येऊन हे कुलदैवता दृष्टांत देऊन जाऊ शकतात किंवा असा काही प्रसंग घडेल की ज्यामुळे तुम्हाला तुमचं कुलदेवता कोणता आहे हे नक्कीच माहिती होईल. त्यामुळे तुमच्या भावकीतल्या लोकांकडून किंवा तुम्ही जर तुमच्या मूळ गावी जाऊन आलात तर त्यांच्याकडून तुम्हाला कुलदेवता माहिती करून घेण्यास काहीच अडचण येणार नाही. किंवा मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजेची मांडणी करायला सांगितलेली आहे तीन शुक्रवारची, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पूजेची मांडणी करून कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद क प्राप्त करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.